हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे. स्वामी आपल्याबरोबर आहेत का नाही, आपण केलेली सेवा ही त्यांच्यापर्यंत पोहोचते का नाही, तर याबद्दलच मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर बऱ्याच ताईंचे कॉल येतात, मेसेज येतात की ताई आम्ही भरपूर स्वामींची सेवा करतो पण आम्हाला स्वामी प्रचिती येत नाही, किंवा मग आम्ही केलेली सेवा ही त्यांच्यापर्यंत जाते का नाही, तर हे आम्ही कसं काय म्हणजे समजावं, स्वामी आम्हाला तसे अनुभव पण देत नाही. तर याबद्दलच मी आज तुम्हाला सांगणार आहे की स्वामी आपल्याबरोबर आहेत का नाही, आपण हे कसं ओळखायचं. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिला अनुभव, स्वामी आपल्याबरोबर आहेत का नाही हे कसं ओळखायचं. तर घरामध्ये आपण जेव्हा स्वामींची सेवा करतो तर एकदम प्रसन्न वातावरण घरामध्ये तयार होतं. बाहेरून आलेला व्यक्तीसुद्धा आपल्याला विचारतो की तुमच्या घरामध्ये आल्यावर वेगळंच म्हणजे पॉझिटिव्हिटी वाटते, एकदम प्रसन्न वाटतं. तर तुमच्यासोबत पण असं घडत आहे का? तर नेहमी आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी वाटते तर तेव्हा नक्की समजून जायचं की आपल्या घरामध्ये दैवी शक्ती आहे, आपले स्वामी आहेत. त्यानंतर मग दुसरा अनुभव, सकाळी सकाळी एकदम 4च्या दरम्यान किंवा मग 5च्या दरम्यान अचानक जाग येणे, ब्रह्ममुहूर्त म्हणतात त्याला. तर त्या टायमाला देव हे म्हणजे फिरत असतात, ब्रह्ममुहूर्त म्हणतात त्याला. तर या वेळेला अचानक आपल्याला जाग येतो ना, तर तेव्हा समजून जायचं की दैवी शक्ती आपल्या बरोबर आहे. तर कुणाकुणाला सकाळी 4च्या दरम्यान किंवा मग 5च्या दरम्यान जाग येते तेव्हा तुम्ही समजून जायचं की दैवी शक्ती आपल्याबरोबर आहे. त्यानंतर मग दुसरा अनुभव, एखाद्या वेळी आपण संकटात आहे तर आपण स्वामींनाच हाक मारतो नेहमी, कारण की आपले स्वामी स्पेशल आहे. तर त्यांच्याशिवाय आपल्याला म्हणजे काही सुचतच नाही. आपण एखाद्या संकटात जरी असलो ना तर आपल्या तोंडून निघतो तो पहिला शब्द स्वामीच आहे. तर एखाद्या वेळेस आपण संकटात असलो, स्वामींना आपण मनापासून हाक मारतो की स्वामी आमच्या मदतीला तुम्ही या. तर अचानक एखादा व्यक्ती आपल्या मदतीला येणे किंवा मग ते संकट असं क्षणात गायब होणे, संकटातून आपल्याला अलगद असे स्वामी बाहेर काढतात. तर आपल्याला प्रश्न पडतो की कालच आपण इतक्या टेन्शनमध्ये होतो आणि आज ते टेन्शन दूर पण झालं. तर तेव्हा समजून जायचं की स्वामी आपल्या बरोबर आहेत. ते कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये आपल्या मदतीला येतातच. तर हा अनुभव कित्येक जणांना आलेला आहे ते नक्की कमेंट करा. त्यानंतरचा अनुभव आहे, घरामध्ये आपण अगरबत्ती लावलेली नसते किंवा मग रूम फ्रेशनर पण लावलेलं नसतं, तर तेव्हा अचानक सुगंध येणे, कुठून तरी फुलांचा म्हणा किंवा मग एकदम छान असा सुगंध येणे, तेव्हा समजून जायचं की घरामध्ये आपल्या दैवी शक्तीचा वावर आहे. तर कोणाकोणाला असा अनुभव आलेला आहे, म्हणजे घरामध्ये आपण पूजा नसते केलेली, काय नसते केलेली, अगरबत्ती नसती लावलेली, पण अचानक कुठून तरी वेगळा सुगंध येतो, तेव्हा समजून जायचं की स्वामी आपल्या घरामध्येच आहेत. त्यानंतरचा अनुभव आहे, आपण जेव्हा स्वामी सेवा करतो, माळ जप करतो किंवा मग कोणतीही सेवा करतो तेव्हा अचानक अंगावरती शहारे येणे. कोणाकोणाला हा अनुभव आलेला आहे? मला तर नेहमीच येत असतो. आपण जेव्हा सेवा करतो ना तेव्हा मनोभावे आपण देवाची सेवा करतो तेव्हा आपल्या अंगावरती एकदम शहारे येतात. तर शहारे का येतात? स्वामी आपल्या जवळच बसलेले असतात. जेव्हा मनापासून आपण त्याची भक्ती करतो ना तर ते आपल्या डोक्यावरती हात ठेवत असतात, आशीर्वाद देत असतात, म्हणून आपल्या अंगावरती शहारे येतात. तर हा अनुभव कोणाकोणाला आलेला आहे? मला स्वतःला हा अनुभव येतो म्हणून मी हा अनुभव तुम्हाला शेअर केलेला आहे. तेव्हा समजून जायचं. तर हा अनुभव तुम्हाला जेव्हा आला ना तर तेव्हा समजून जायचं की स्वामी आपल्या जवळच बसलेले आहेत आणि आपल्याला आशीर्वाद देत आहेत. तर त्यानंतरचा अनुभव आहे अचानक घरामध्ये पक्षी येणे, एकदम चिवचिव करणे. आपण जेव्हा सेवा करतो तर बाहेरसुद्धा पक्षी चिवचिव करतात सेवा करताना, तर तेव्हा समजून जायचं की स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन आपल्याला दर्शन देतात किंवा कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन आपल्याला अनुभव देत असतात. तर अचानक पक्षी घरात येऊन बसणे किंवा मग देव्हाऱ्याजवळ जाऊन बसणे, तर हे तुमच्यासोबत घडत असेल ना तेव्हा समजून जायचं की स्वामी आपल्याबरोबर आहेत, त्यांचा आशीर्वाद आपल्याबरोबर आहे. त्यानंतरचा अनुभव, आपण जेव्हा सेवा करतो ना तर अचानक डोळ्यामध्ये पाणी येणे. म्हणजे सेवा करतो आपण म्हणजे मनामध्ये कोणताही विचार नसतो, फक्त स्वामींचाच विचार असतो, तेव्हा अचानक डोळ्यामध्ये पाणी येतं, तर तेव्हा समजून जायचं की स्वामी आपल्याबरोबर आहेत, स्वामी शक्ती आपल्या बरोबर आहेत. तर पुढचा अनुभव आहे, आपण जेव्हा बाहेर जातो ना, कशालाही बाहेर जाऊ तर अचानक स्वामींचा फोटो दिसणे किंवा मग एखाद्या कारच्या मागे स्वामींचं स्टिकर दिसणे किंवा मग असं लिहिलेलं असतं की भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, किंवा मग कुठेही जातो आपण बाहेर तर एखाद्या शॉपमध्ये स्वामींचा फोटो दिसणे, तर हा अनुभव तुम्हाला नक्की येत असेल, मलासुद्धा येतो. तर तेव्हा समजून जायचं की स्वामी आपल्याबरोबर आहेत आणि ते म्हणतात की भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे. तर जगाच्या पाठीवर आपण कुठेही जाऊ, स्वामींचा फोटो दिसला ना तर निश्चिंत राहायचं, स्वामी आपल्या बरोबरच असतात. जिथे स्वामी आहेत तर तिथे काही टेन्शनच नाही, तर टेन्शन बिलकुल घ्यायचं नाही, स्वामी आपल्या बरोबर आहेत आणि ते काही वाईटसुद्धा आपल्याबरोबर होऊ देत नाहीत. आणि जेव्हा एखाद्या वेळेस वाईट संकटात आपण सापडलो ना तर अगदी अलगद ते आपल्याला बाहेरसुद्धा काढतात. त्यानंतरचा अनुभव आहे, जेव्हा आपण पूजा करतो किंवा मग स्वामींचं चरित्र वाचतो किंवा मग माळ जप करतो, तारक मंत्र बोलतो, कुठलीही स्वामींची सेवा आपली चालू असते, तेव्हा आपल्याला अचानक वाटतं की आपल्या जवळ कोणीतरी बसलेलं आहे. तर असं तुमच्यासोबत जर होत असेल ना तर तेव्हा समजून जायचं की ते स्वामीच आहेत. कारण की आपण स्वामींची जेव्हा सेवा करतो ना, इतर देवांची पण कोणतीही सेवा करतो तर ज्या देवाची आपण सेवा करतो ना तो देव आपल्या शेजारी सूक्ष्म रूपामध्ये विराजमान असतात ते. तर तेव्हा समजून जायचं की दैवी शक्ती आपल्या घरामध्ये आहे, तिचा वास आपल्या घरामध्ये आहे. तर मला नेहमीच असं वाटत असतं की मी जेव्हा सारामृत वाचते ना तर अचानक म्हणजे असं वाटतं की जवळ कोणीतरी बसलेलं आहे.
जर तुम्हाला हा अनुभव येत असेल ना तर समजून जायचं की स्वामीच आहेत. जेव्हा आपण स्वामींच्या हातात हात देतो ना, कुठलंही संकट येवो, काहीही येवो, स्वामी आपला हात कधीही सोडत नाहीत, ते आपल्या जवळच असतात. जेव्हा आपण मनापासून हाक मारतो ना स्वामींना, ते हजरच असतात, कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये ते आपल्या जवळच असतात. तर एवढे काही अनुभव आहेत माझ्यासोबत ते घडत असतात, म्हणून मी तुमच्यासोबत ते शेअर केलेले आहेत. तर तुमच्याबरोबर असेच काही अनुभव घडत असतील किंवा मग यापेक्षा काही वेगळेसुद्धा घडत असतील तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. तर माझ्याबरोबर तर हे नेहमी घडत असतं म्हणून मी तुमच्यासोबत ते शेअर केलेलं आहे. आणि यातले काही अनुभव तुमच्यासोबत जर घडत असतील ना तर समजून जायचं की स्वामी आपल्या बरोबर आहेत, स्वामींचा आशीर्वाद आपल्या बरोबर आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, यापैकी अनुभव तुम्हाला काही येत असतील तर नक्की कमेंटमध्ये तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर तुम्हाला अजून काही कशावरती व्हिडिओ पाहिजे असतील तर नक्की कमेंटमध्ये तुम्ही सांगा की ताई आम्हाला यावरती व्हिडिओ पाहिजे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.